नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. वडूज एस टी आगाराच्या चालकाचे प्रसंगावधान;ब्रेक फेल झालेली बस रस्त्याकडे महामार्गाकडेच्या नाल्यात उतरवली, एकावन्न प्रवाशांचा जीव वाचला. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावरील त्रिपुटी खिंड व येथे वडूज सातारा एस टी बसचे ब्रेक अचानक निकामी झाल्याने चालकाने प्रसंगावधान राखत बस महामार्गाच्या कडेला असलेल्या नाल्यात उतरवली. त्यामुळे बसमधून प्रवास करणाऱ्या एकावन्न प्रवाशांचा जीव वाचला. ही घटना सोमवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली. प्रवाशांनी चालकाला मनापासून धन्यवाद देत आभार मानले आहेत. याबाबत प्रत्यक्ष घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या वडूज आगाराची वडूज सातारा एस टी बस क्रमांक एम एच झिरो सात सी पंच्याण्णव एकसष्ट ही सायंकाळी पाच वाजता वडूज येथून सुटली. खटाव, खातगुण, पुसेगाव आणि कोरेगाव असे थांबे घेत ही बस त्रिपुटी खिंड येथे पोहोचल्यानंतर ब्रेक फेल झाले असल्याचे चालक देवदास नानासाहेब वायदंडे यांच्या लक्षात आले. त्यांनी प्रसंगावधान राखत तात्काळ बस महामार्गाच्या कडेला नाल्यात अलगद उतरवली. त्यामुळे बसमधून प्रवास करणाऱ्या एकावन्न प्रवाशांचा जीव वाचला. अचानक बस महामार्ग सोडून नाल्यात गेल्याने प्रवाशांनी ओरडाओरड केली. मात्र चालक वायदंडे यांनी बसवर नियंत्रण मिळवत बस सुखरूपपणे जागेवर थांबवली. बसचे ब्रेक फेल झाल्याचे लक्षात आल्यानंतर प्रवाशांनी चालक वायदंडे यांना धन्यवाद देत आभार मानले आहेत. वास्तविक पाहता सातारा विभागामध्ये मोजक्याच आगारांना नव्या बसेस देण्यात आल्या आहेत. वडूज, कोरेगाव आणि पारगाव खंडाळा या तीन आगारांना जाणीवपूर्वक नवीन बसेस देण्यात आलेल्या नाहीत. अन्य आगारातील जुन्या बसेस या तीन आगारांकडे वर्ग करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे सातत्याने छोटे मोठे अपघात होत आहेत. एस टीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी राजकीय भूमिका न घेता समसमान प्रमाणात नवीन एस टी बसचे वाटप करावे अशी मागणी या बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी केली आहे.